पप्पाला बाय बाय कर, बाय कर ना. आम्ही चाललो म्हणा खाली आता. चल. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सिया आज खूप लवकर उठली. का बरं लवकर उठली आज तू? बाय करते का पप्पाला? बाय बाय करती. चल खाली जाऊ आपण, आजीकडे जाऊ. चल, आजी काय करते तू? आजीचं बाय चालेल.
चल बेटा.
भाजी करायची आपल्याला शेपूची आज.
बाबू तुला थंडी नाही वाजत? थंडी नाही वाजत तुला? हं? स्वेटर नाही घातलं, काय नाही घातलं.
बस खाली चल.
भूक लागली बाळा तुला? ये बाबू, ये बाई, काय करायचं बाई? शिव.
कुठे जाऊ? आज दीदीचा बर्थडे म्हणून दीदी आज खूप लवकर उठले आहे. वाजले साडेपाच आणि त्यांचं चालू आहे मोबाईल बघायचं काम. ते बाय, आज तुझं बर्थडे ना, हॅपी बर्थडे कर आज तुला. हॅपी बर्थडे म्हणा आत्तू. जा आत्तू पशी, हा जा आत्तूला हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर. द्या हात, हात द्या आम्हाला, हात द्या. Happy birthday.
Thank you Shiv.
आज आमची इथं सकाळच्या जेवणाला बनती शेपूची भाजी. इकडे एक दुसरी भाजी केली आहे. कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय आता. तर काय लसूण टाकलंय, लसूण. सियाचं खूप हसायचं काम चालू आहे तिकडं. त्याच्यानंतर तेलामध्ये लसूण, जिरं, मोहरी टाकले.
भाजी चांगलं परतून घेतोय आता. भाजी परतल्यानंतर इथे शेंगदाणे आणि हिरव्या मिरची बारीक करून घेतल्या होत्या, त्या टाकल्या आता. काय झालं? चहा दूध प्यायचा का? चहा दूध प्यायचा? बाबू पिऊ राहिले ना, तुला प्यायचा ना?
शिव चल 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 बाबे, चला चला. म्हणजे दादा गुणाच्या ग बाई, एवढ्या लवकर काय उठायचं काम आहे?
थांब, तुला देते दूध देते हा तुला.
हम्म? भाजी करायची आपल्याला.
भाजी करायला उठली का तू? का ग भाजी करायला उठली?
सकाळ सकाळ उठव. अरे काका, हा गेला. अशी उठव. वर पाहू. वर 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 वडा वडा वडा.
उठव काकाला, उठव
ए ए
उठव म्हणा, उठव.
अरे वा, उठा उठा उठा. म्हणा उठा.
टेरेसवरती आले मी. आम्ही ज्या काल साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या केल्या होत्या त्या उन्हामध्ये वाळत ठेवल्या आता, आणि परत आज साबुदाण्याचे चकल्याच बनवायचे आम्हाला. डोळे तू पाणी आलं डायरेक्ट. वांगी
शर्ट घालून घे ना बाबे.
अशी लय गोड ना झाली गोड.
एवढं रडायचं.
तरी पावडर पुसली. दीदीचा बर्थडे आज आणि मी मस्त छोटस डेकोरेशन केलंय. अगं नका ना पळूया इकडे. इथं चालू आहे टेबल सजवतो आम्ही फुलांनी. विधी आहे इथं, परी आहे, दीदी बसले बर्थडे गर्ल तिथं बसले. छोट्या परीचं चालू आहे फुलांनी टेबल सजवायचं काम.
छोटंसं डेकोरेशन केलंय बलून वगैरे लावून. इथं टेबलला पण पुढून बलून लावले. फुलं अजून पाहिजे का अजून?
गेलं का उडत उडत फुल पाणी
सोड.
उडलं पाणी ती खालीच उडत.
धर धर धर.
काय
सिया टाटा कर, टाटा टाटा कर, नाचा.
टाटा टाटा. अगे
सिया इकडे बघ, नाचा नाचा.
केक कटिंगच्या अगोदर औक्षण करावं लागतं.
सांगतो एकच तुला लय वेळा सांग.
आम्ही इथे मस्त असा बदाम पिस्ता फ्लेवरचा केक आणलाय.
बोल तुम्ही मुद्दाम आवाज वाढवला
अं, इथे दीदी, परी, विधी बसले.
हा.
सेलिब्रेशनची तयारी पण चालू होती
वात वर करायला पाहिजे.
आणि आम्ही मस्त असं डेकोरेशन केलंय.
अरे बाबा गेलं बलूनच पडून वरती लाव चिटकवते.
मी पुढे बघा आम्ही कसं सेलिब्रेशन करतो ते.
तुम्ही हो.
हळू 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 हळू. तुला पाय मोडायचा असं
लागलं उडत नाही.
मोडला. बड्डे चालू आहे का नाही?
रे आ आ आ काय काय काय?
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Didi.
Siya विठाबाई का?
इकडे बघ, दाखवतात. इथं बाई करा, इथं बाई करा, इथं बाई करायची, इथं बाई, इथं बाई.
सिया विठाबाई का?
हम्म. तर इथं बाई.
हम्म.
इकडे पाय, इकडे पाय.
सिया
तिला तिला
आतुला घाल, आतुला घाल, चल.
नको दिला नाही.
झालं काही नाही.
हम्म. मग?
Happy birthday to you Attu. Happy birthday Attu. इथं बाई कर, इथं बाई, इथं बाई कर.
ते ते म्हणजे
काम येईल.
त्याला फुल लाईट आहे, दाबून हसलं चांगलं.
आमच्या सर्वांचे जेवण झाले होते, पण विधी आणि परीचं जेवण बाकी होतं. मग ते आता शेवट जेवण करताय. मस्त पावभाजी पापड खाताय. आणि आमचा असाच गोड बर्थडे सेलिब्रेशन करून आमचा दिवसाचा शेवट झाला.